स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. चाललो शनी शिंगणापूरला आणि पाय धुवायचे वगैरे असतात, तुम्ही धुवू शकता. नारळ वगैरे काही आणत असेल तर आणत नका जाऊ का ते व्ही आय पी दर्शन आणि इकडं आपलं सामान्यांचं दर्शन वगैरे असेल परिवाराला. स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर ब्लॉग तयार करतोय. आत्ता मी सोनई गावात, हा माझ्या पलीकडे तो सोनई कारखाना आहे, साखर कारखाना आहे. तर आत्ता मी चाललो शनी शिंगणापूरला. तर भेटू आपण पुढं, सांगतो तुम्हाला कसं होतं दर्शन कसं नाही. आणि आत्ता इथून काय चार एक किलोमीटर असं ना आता मंदिर मंदिर देवस्थान. तर तुम्ही बघा हे हे हॉटेल वगैरे आहे आसपास, इकडं पलीकडं ऊस वगैरे, लोक चाललेत बऱ्यापैकी चांगलेच. आणि आता आपलं मी पण चाललोय. हे ट्रॅव्हल्स वगैरे बाहेरचे जे असतात पर्यटक ते पण येतात इथं मस्तपैकी. आणि आज थोडा रोडला गर्दी असते या भरपूर, पण आज गर्दी नाही आहे कारण मी जवळ असल्यामुळं गर्दी नसली का मगच येतो. शनिवारी जर आलं ना, शनिवारी भरपूर इथं गर्दी राहते, आज त्यामुळं बघा असं आहे. आणि थोडं आतमध्ये मस्त सिमेंट मंदिर वगैरे दिसत असेल तुम्हाला. आणि हे समोर आसपास हॉटेल वगैरे, पार्किंग वगैरे फ्री असते लोक जनतेत. हे दुकानं वगैरे आता चालू झालंय, इथून मंदिर हे चालू झालंय. मंदिराचाच एरिया सर्व काही, तिकडं कमान वगैरे, हे मंदिर, इथं पोलीस स्टेशन आहे. हे मध्ये गाडी वगैरे पाठीमागं लावली. आणि आता चाललोय, तुम्हाला थोडं दाखवतो आसपासचा एरिया कसा आहे कसा नाही. इकडे हॉटेलवाल्याचं काहीतरी चाललंय मॅटर. हे मंदिर बघा तुम्ही, तर मंदिराचे आता पाट वगैरे आत्ता तयार केलेलं आहे, पहिल्यांदा हे नव्हतं. थोड्या दोन दोन तीन वर्षात हे आत्ता तयार केले, पहिल्यांदा असं काही इथं नव्हतं. आणि इकडून हे असं इकडून पण हे मंदिर आहे, आपल्याला इकडून जायचं आहे, इकडून एंट्री घ्यायची आहे. मी पाठीमाग गाड लावल्यामुळं. आणि इकडे हे असं दर्शना, इकडे हे मंदिर आहे स्पेशल, पण इकडून एंट्री आहे खालून अंडरग्राऊंडने असं वरती जायचं आहे. हे बघा तुम्ही पाठ वगैरे, इकडं भाविक गर्दी दर्शन घेतात. आणि आता गाड्या वगैरे आज गर्दी नाही तशी म्हणावं अशी. आता इथून एंट्री घ्यायची आतमध्ये, इकडं पार्किंग. आत्ता आपण चाललोय दर्शन रांग मंदिराकडं, जिथे मूर्ती वगैरे आहे तिथं आपण दर्शनासाठी. तर चला, पिण्याचं वगैरे सोय आणि पाय धुवायचे वगैरे असतात, तुम्ही धुवू शकता. ठिकठिकाणी इथं धुण्याचं वगैरे केलेलं आहे तयार. आज काय गर्दी काही खास नाही. इकडे पा कुत्रा इथं झोपलाय, डॉगी मस्त झोपलाय थंडगार हवेत. आज गर्दी नसल्यामुळं आपला चाललाय मस्तपैकी ब्लॉग. आता जाऊ इकडून हे असं हा मंदिरात जाण्याचा महाराजांची प्रतिमा वगैरे. तर मित्रांनो, आत्ता मी इथं एका ठिकाणी बसलेलो आहे, थोडं जवळ आहे आत्ता. पण इथं तुम्ही नारळ वगैरे काही आणत असाल तर आणत नका जाऊ, काय उपयोग नाही होत, कारण तिथपर्यंत नेऊन नाही देत आणि तिकडंच आपल्याला टाकावं लागतं. त्यामुळं तुमचे पैसे वेस्ट होते ना असं मला वाटतं वैयक्तिक. बाकी तुम्हाला घ्यायचं असेल तुमची श्रद्धा तुम्ही घेऊ शकता आणि बाकी काही नाही. तसं माझं काय मेहनत जाणं असतं, मला काय वाटत नाही इथलं दर्शन. थोडे आज काही गर्दी वगैरे आहे नाही एवढी. तर हे एक गर्दी, इकडं यज्ञ वगैरे होतात ह्या इथं. ज्यांना कोणाला स्पेशल पूजा वगैरे असेल ती इकडं होती. इकडे मंदिर, सो ते व्ही आय पी दर्शन आणि इकडं आपलं सामान्यांचं दर्शन. इथं सुरुवातीला इथून कुपन वगैरे काढायचं, पुढं ते काउंटरला जायचं. कॅम्प आहे, ज्या लोकांना ब्लड डोनेट करायचं त्यांनी ब्लड पण काउंटरला देऊ. चला, पूजा वगैरे करतात वाटतं कोणतरी. लिंबाचे झाडं वगैरे बॅक साईड आहे मंदिराची, ती मूर्ती वगैरे संपूर्ण व्यवस्थित झाले. पाठीमागं पाहू शकता ती मूर्ती, व्यवस्थित दर्शन केले, खूप आनंद वाटला. आणि आता हे बाहेरचं थोडं गार्डन टाईप म्हणता येईल, झाडं वगैरे भरपूर मोठाले. एक मिनिट इथं बसतो मी, मग तुमच्या संग थोडी चर्चा करतो. तर आत्ता इकडं मी बसलोय, हे पाठीमागं तिथं मंदिर, ते तिथं बागेत बसतोय, मस्त पक्ष्यांचा आवाज वगैरे येतोय, तुम्ही थोडं फील करू शकता. आणि इकडं ही मूर्ती, आमचे जवळचे ग्रामस्थ वगैरे असतात ते शक्यतो पाठीमागूनच येतात, इकडून दर्शन घेतात आणि ते पुढून जातात, ते कसं आहे. आणि मंदिरात आज काही गर्दी नाही, शनिवारी भरपूर जास्त गर्दी असतात. तुम्ही जर लांबचे वगैरे असाल शक्यतो शनिवारी येत नका जाऊ, इतर वारी या, कारण शनिवारी नाही का शनिदेवाचा वार असतो माहिती आहे प्रत्येकाला. पण तुम्ही लांबचे प्रवासी असतात त्यामुळे तुमची धावपळ वगैरे होती आणि त्याच्यातून तुमच्या जरा व्यवस्थित हाल वगैरे होतात असं आहे. आणि तुम्ही आता पक्षाचा आवाज फील करू शकता, तिकडं पाठीमागं काही बसलेत असं आहे. आणि मी एक एकटा चालू भरपूर घरातून एक भरपूर दिवसात मला चालू होतं यायचं यायचं, पण काय वेळ भेटत नाही. पण तिथं देवाची इच्छा असल्यावरच माणूस देवापाशी जातो. तर रात देवानेच मला बोलून घेतलं आणि देवाचीच इच्छा झाली.
आणि असं बरं वाटतंय. पक्षाचा आवाज बघा तुम्ही कसा येतो इथं, पक्ष्यांचा आवाज एक नंबर येऊ राहिला, एकदम फुल भारी फिलिंग वाटू राहिली. आता मंदिराचाच हा एरिया, मंदिरातच बसलेलो आहे आणि असं झाडाखाली बसलेलो आहे इकडं. तुम्हाला थोडं आणखीन काही दाखवतो बाहेर, थोडं बाहेर गेलो का मंदिराच्या बाहेरचा एरिया आणखीन थोडाफार दाखवीन, तिथला एन्जॉय करीन, म्हणजे थोडा दाखवतो आणखीन कसं काय वगैरे. पण भारी वाटू राहिलं आज वातावरण पण असं थोडं पावसाळा असल्यामुळं थोडं आभाळ वगैरे आलेलं आहे. ऊन चालू होत नाही. आणि तिकडं तो चालू ट्रॅक्टर आहे, तो चालू आहे. आता हे काय याला धक्का मारायचा प्रयत्न चालू आहे, मारा धक्का, उतरले खाली. तो ट्रॅक्टर आला. आता एखाद दिवस त्या ट्रॅक्टरला हा ट्रॅक्टर जॉईन करतात का काय माहीत, काय होतंय. नाही नाही, ती टारली जोडायची होती, टारलीला हा ट्रॅक्टर जोडायचा होता, पण नवीन दुसरा ट्रॅक्टर आणला, मग त्यामुळे हा कॅन्सल केला. हे चाललेत आता टारली तिकडं जोडते, लाकडं वगैरे सरपण वगैरे त्याच्यात. मित्रांनो हे बघा इथं तुम्हाला हे ड्रम वगैरे बघा, त्याला बाहेर जाऊन थोडं तुम्हाला बाहेरचा नजारा वगैरे दाखवतो काय काय नाही. पाणी राहत होतं पण आत्ता काय कारणामुळं पाणी नाही वाटतं, पण इथं पाणी वगैरे असायचं भरपूर, घाटच होता पूर्ण. आता वरती नाही तुम्हाला तर आपण इथलं बघता तुम्ही, इकडं पाणी वगैरे असायचं पण पाणी नाही, पलीकडल्या साईडला आहे. आता इकडं पाठीमागं जाऊ आपण. बरे इकडल्या साईडला पहिल्यांदा इथं पाणी लय राहायचं, पण एवढ्या एक दोन महिन्यात कमी झाले. आत्ता हे पाणी त्याच्यात मासे वगैरे आहे. आणि हे मंदिराचं बॅक साईड, इकडून एंट्री वगैरे माझ्या पिढवर असं हे पाणी वगैरे पाहू शकता. इकडं याच्यात मासे, पण ते आता माणसं असल्यामुळे येत नाही, पण बऱ्यापैकी मासे आहे इकडं आहे. हे असं पूल, आपण तिथून इकडं आलो होतो इकडल्या बाजूनी, इकडून इकडं अशी एंट्री घेतली, इकडून खालून इथून इकडं पलीकडं तिकडं मंदिराची मूर्ती वगैरे तिकडे आहे दर्शनाकरता. याच्यात तुम्हाला मासे. आता इथं घाटावर बसलोय मी, घाट आहे इथं एकटाच बसलोय. समोर काही जण फोटो काढतात, काही जण असं करतात. दर्शन घेतलं तर मन एकदम प्रसन्न झालं, बरं वाटतं एकदम भारी. खूप दिवसात चाललो होतं मनात यायचं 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 शनिदेवाच्या दर्शनाला यायचं यायचं, पण काही वेळच भेटत नव्हता. पण म्हणतात ना देवाची इच्छा असला देव बोलितो, देवाने मला बोलवलं, आज आलो, भरपूर सारं फिरलो. काही हे करतात ते करतात, तिकडं लहान मुलं मासे वगैरे पकडतात, मासे म्हणजे माशासोबत खेळतात, तिकडं फोटो वगैरे चाललेत बऱ्यापैकी.
चाललोय निघतो बाहेर, बाहेर बॅक साईडने पडतो. आता आलो होतो तिकडून, इकडून दुसऱ्या बाजूने एक रोड रोड आणखीन दाखवतो मी. इकडं काय नाही, इकडं घाण, थोडं घाण पाणी, इकडं बरं आहे थोडं. मग थोडी इकडून एक सेल्फी असं इकडून सेल्फी.
काय लागत नाही एवढा पैसे. मला सरळ पायल होती मनीषा बाई होती. मी लेकीला बोला चटणी.
इकडं पार्किंग वगैरे, गाड्या पार्किंगसाठी जागा वगैरे, कॉर्नर वगैरे इथं. इकडं पण थोडी मूर्ती मंदिर वगैरे आहे छोटी, पण आपण नंतर जाऊ. मेन मूर्ती हेच आहे. नाही झाडं वगैरे पाहू शकता तुम्ही. आज गर्दी नव्हती, व्यवस्थित दर्शन झाले गर्दी नसल्यामुळं. ते एक भारी माझं भारी काम झालं. म्हणजे हेच देवाचं सामान वगैरे भेटतं तिकडं, बाकी काय विशेष काही नाही भेटत. घाट इकडं पण घाटच आहे, इकडं घाटच आहे. कोण नाही, गर्दीच नाही आज शनी मंदिरात, काही गर्दीच नाही. त्यामुळं काय तुम्हाला मी दाखवीत चाललोय. असं आहे, गर्दी नसल्यामुळं फायदा होतो की दर्शन लवकर होतात आणि लागेल तितकं वेळ मंदिरात थांबता येतं वगैरे वगैरे असं करता येतं. असं आहे. पाठीमागं कोण आहे काय माहिती, कोण आहे काय नाही, कुठं काही लेडीज बोलीत जाते त्यांना. लोकांना वाट गाड्या वगैरे उरायल्यात. आयला चप्पल आता मी तिकडल्या बाजूला काढली होती, मला परत चप्पल आणायला तिकडं जावं लागेल जिथून एंट्री घेतली होती तिकडं. आपण इकडल्या साईडला गाडी लावली पाठीमागं, पण आपल्याला आता परत तिकडं जावं लागेल. चला आता चप्पल वगैरे घेऊन पास करतो. तर चलो चप्पल आपण बाहेर आलो, पण ज्या मार्गे बाहेर जातात ना त्या मार्गे जर आले तिकडे इकडे घाट भेटन बघायला. इकडून पण तुम्ही जपून जावं लागत. चप्पल उगाच तिकडं काढली असं वाट राहिलंय. चिखल घ्या ना, पायात चिखल लागला. आरती चालू झाली आता, थांबायचं होतं पण उगाच आलो बाहेर आता, पण जाऊन द्या. ती नंतर आलो का किती वाजता, बारा. माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही ते दुकानं वगैरे, तिथं काही खरेदी वगैरे करू शकता तुम्ही. इकडं सगळं देवाचं सामान वगैरे भेटतं तिथं. दुकान आहे देवाचं सामान वगैरे. इकडल्या बाजूला दिवस बघू शकता ना, तिथं गरिबांना नाही का हे वाटू राहिले तिथं पाठीमागच्या बाजूला, तिथं नाही का गरिबांना हे फुकाट साखर वगैरे देऊ राहिले प्रत्येक परिवाराला. पण गरीब इतका बारा वाडायचा आहे ना, एकदा नेलं ना परत डबल येतोय. अरे एकदा नेलं मग तुम्ही परत कशाला आता झक मारायला. गरीबाला जेवढं देऊ तेवढं कमी, गरीबाला थोडं फारच दिलं पाहिजे. ते बापा मी मी परत एवढं होतो तिथं उभा, त्यांचे व्हिडिओ वगैरे रेकॉर्ड नाही केले. पण गरीब असं आहे, एकदा नेतो परत दुसऱ्यांदा येतो, परत पोराला पाठवतो, बायकोला पाठवतो, तेवढं कमी.
खोटं बोलत नाही, देवाच्या मंदिरासमोर आहे. पण गरीब एकदा नेलं का दुसऱ्यांदा येणार, तिसऱ्यांदा येणार, चौथ्यांदा येणार, जेवढं ऑर्डर तेवढं कमीच आहे. ते गरीब पोर त्या गाडी मागं आता बरं लांब लांबच तर पळत येईन, तितकं लांब पळत येणच नसते. तर आत्ता भेळ खातो इथं, भेळ बनायला लावली काकांना, भेळ बनवू खाऊ तो भेळ. हे भेळ बनवू राहिले तिकडं. कांदा जादा टाका का आता काका, बनवू राहिले मस्तपैकी भेळ वगैरे. हे आली भेळ, आता आपण भेळ खाऊ मस्तपैकी. आपले झाले दर्शन वगैरे आणि मी आता चाललोय बाहेर. हे दर्शन व्यवस्थित झाले. तुम्हाला सबस्क्राईब काय करायचं असेल करून टाका, काय विषय नाही.